Shri Aamshya Padavi.
मी
मी आमश्या फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून
विधानसभा सदस्य म्हणून
निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो.
निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय आता
भारताची सार्वभौमता
भारताचे सार्वभौमताने व
व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
निष्ठापूर्वक पार पाडेल.
दरम्यान शपथविधी दरम्यान झालेल्या गोंधळाबद्दल आमश्या पाडवी यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले की आज आमदारकीची शपथ घेतली, आनंद आहे. मी परिवारासह शपथविधीसाठी आलो होतो. जेव्हा मी पहिल्यांदा विधान परिषदेत शपथ घेतली तेव्हा माझ्याबरोबर माझा परिवार आला नव्हता, पण माझी इच्छा होती की मी विधान परिषदेचा सदस्य असताना विधानसभेच्या निवडणुकीत निवडून यायला हवं आणि त्याप्रमाणे मी निवडून देखील आलो. आज आमदारकीची शपथ घेताना सर्व कुटुंब बरोबर आहे याचा मला आनंद आहे, असं आमश्या पाडवी म्हटले. तसंच शपथ घेताना नेमका गोंधळ का झाला याबद्दल सुद्धा त्यांनी असं म्हटलं, माझं शिक्षण कमी आहे, त्यामुळे विधानसभेचं हंगामी अध्यक्ष बोलत होते, त्यानंतर मी बोलत होतो, मात्र त्यांनी वाक्य जास्त लांब मोठं वाचलं, त्यामुळे अडचण आली. कारण माझ्या संपूर्ण परिवारामध्ये चौथी पर्यंत शिकणारा मी पहिला व्यक्ती आहे. तरीही मी सरपंच झालो, पंचायत समितीचा सभापती झालो, 2 वेळा आमदार देखील झालो, कारण मी लोकांमध्ये राहणारा व्यक्ती आहे, लोकांनीच मला निवडून दिलेले आहे. दरम्यान आमश्या पाडवी कोण आहेत यावरही आपण एक नजर टाकूया. 2014 मध्ये शिवसेनेत दाखल झालेल्या पाडवींची शिवसैनिक ते जिल्हा प्रमुख अशी चढती कमान राहिली आहे. काँग्रेस आणि भाजपचं वर्चस्व असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात कट्टर आदिवासी शिवसैनिक म्हणून पाडवींकडे पाहिलं जातं. अक्कलकुवा तालुक्यातील अंकुश विहीर गावच्या सरपंच पदापासून राजकीय कारकिर्दीला सुरुवात करणारे पाडवी हे 1998 पासून 2019 पर्यंत 21 वर्ष अक्कलकुवा पंचायत समितीचे सदस्य राहिलेत. 2001 ते 2008 या कालावधीत अक्कलकुवा पंचायत समितीचं सभापती पद सुद्धा त्यांनी सांभाळलंय. 2014 मध्ये पाडवी यांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर 2016 साली त्यांच्यावर शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांच्याकडे शहादा, धडगाव आणि अक्कलकुवा या 3 तालुक्यांमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम सोपवण्यात आलं.
जिल्हा प्रमुख असलेल्या पाडवी यांनी 2014 आणि 2019 अशा दोन विधानसभा निवडणुका लढवल्या. विधानसभेच्या मागील निवडणुकीत काँग्रेसचे विद्यमान आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट k c padvi यांना त्यांनी जोरदार टक्कर दिली. अवघ्या 2096 मतांनी पराभूत झालेले पाडवी हे 2024च्या विधानसभा निवडणुकीत मात्र निवडून आलेत आणि यानंतरच आता झालेल्या शपथविधीमध्ये मराठी वाचताना त्यांचा झालेला गोंधळ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओबाबत आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच अशाच नवनवीन अपडेटसाठी loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta लाईव्ह.